नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. एक आगळा वेगळा नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. म्हणजे कुठचा प्रवास नाही आहे की काहीच नाही आहे. तुम्ही लास्ट व्हिडिओ वगैरे बघून समजलंच असेल, मी बरेच दिवस झाले घरी आहे. आज जवळजवळ आठ दिवस व्हायला झाले. तर मी काय केलं घरी, तर कलर काम वगैरे करायचं होतं ना, कलर वगैरे करून कंप्लीट केले. थोडंफार काय काय ला-, राहिलं आहे बघा, भांडी वगैरे सगळी, म्हणजे घराची साफसफाई सध्या सुरू आहे. गणपती बाप्पा येतोय म्हणजे. तर <laughs> माझा मित्र, मित्र म्हणजे आमचा शेजारी, अं, पिंगुळकर, निलेश पिंगुळकर, त्यांच्या घरी दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षी की पहिल्या वर्षी मी मकर केलेलं. यावर्षी तो बोलला की परत याने मकर कर म्हणून. मकर म्हणजे थर्माकॉलचं मकर. मी मकर वगैरे अगोदर भरपूर करायचो, आता कमी केलं, आता नाही करत. आमच्या घरी तर दरवर्षी काय नाही काय असायचं. यावर्षी मी पडदे लावणार आहे, यावर्षी त्यांचं मकर करणार आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी श-, पूर्ण वि-, मकर होईपर्यंत तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी आणि माझा मित्र प्रकाश, अं, तर नॅनो घेऊन कुडाळला जातोय. कुडाळला जाऊन थर्माकॉल जे काही सामान साहित्य लागणार आहे ते घेऊन येणार आणि मकर बनवायला सुरुवात करणार आहे. चला आता डायरेक्ट कुडाळ. बोला गणपती बाप्पा मोरया. हा बघा, हा आहे प्रकाश. <laughs> हा पण आमचा शेजारीच आहे. हा मकर करायला मदत करणार मला. आणि हा माझा बालमित्र, म्हणजे बालवाडीपासून माझ्यासोबत म्हणजे एकत्रच आम्ही शिकलो, खेळलो. <laughs> तर आता आम्ही कुडाळला जातोय. फायनली पोचलो आम्ही कुडाळात. थर्माकॉल घेऊ. थर्माकॉलच्या दुकानात नाही तर त्यांच्या घरी भेटतं थर्माकॉल. बघूया आहेत काय. दुपारचे आता दीड दोन वाजून गेलेत, आपल्याला वरती जावं लागणार. कुडाळातून इलो आम्ही आणि आता डायरेक्ट बंटीच्या घराकडे. आमच्या शॉर्टकट वाट आहे बघा, इथून बाजूसून पक्का बरोबर हे सगळं सामान. चला आमच्या कुंडातून त्यांच्या कुंडात उडी मारली का त्यांचा घर त्या बघा समोर दिसता. हे बघा, हे आहे बंटीचं घर. हो हो, सुळसुळी झाली आहे, शेवळीला ना काय धुया,
जुन्या ते ते ह्या करूच्या त्याचा काय
जुना खराब झाला होय मग.
सबन खांबे मी आलेले असते ते.
बघा हैसर बनवचा. तुमची माती काय वर रवतली.
हो. ती ह्याच्यापासून वर करूची लागली, ती अडकाक लागला ना.
हो हो, या वर्षी वरतेच रवतली.
हा.
हो, अशीच असं तिथंच.
मुंबई महानगरपालिकेमध्ये केलं जात नाही.
सात सात मायनस पत्रा करूया.
मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रत्येक वॉर्ड, प्रत्येक त्याची रचना आणि तिथे निवडून येणारा जो नगरसेवक असतो त्याच्यावर या सगळ्या गोष्टी मधले जवळजवळ
त्रेचाळीस ह्याचा फोन नाही गणपती.
काय त्या?
पासष्ट ते सत्तर विद्यमान
काय नाही, गणपती बघला का तुम्ही?
नाही.
त्यावेळेचे नगरसेवक आज आमच्याकडे आलेले आहेत.
दोन पाच फुट आहे विचारीच्या
त्यासाठी त्यांचं यश लगेच होऊ शकतं असे नगरसेवक पण आमच्याकडे आले.
गणपतीची हाईट किती आहे?
नगरसेवक निवडून येऊ शकतात शिवसेनेमधून.
चार हा मग तुझं काय नाही, चार
चार आहे, चार आहे.
प्लस शिवसेनेची जी ताकद आहे
चारच जास्त नाही मा.
नाही नाही नाही, चाराची जास्त नाही.
त्याच्यामुळे ती ताकद आहे. या जोरावर महायुती म्हणून आम्ही
लांबी रुंदी काय?
लांबी रुंदी चाळीस आहे सांगत्या.
मुंबई महानगरपालिकेमध्ये एकत्र लढून
नको लांबी रुंदी नको, उंची बरोबर.
उंची बरोबर एक मिनिट.
जागेची ऍडजस्टमेंट करून आम्ही महायुती म्हणून या पूर्ण
चार फुटात जास्त नाही मा.
नाही नाही, तेवढीच आहे, एक दोन इंच आपली पुढे पाठी.
शहरामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या महायुती म्हणून आम्ही जिंकू शकतो.
हा हा नाही का वरचा उंची ना तुझी बरोबर पाच फूट गावता, त्याच्यावर त्याच्यापेक्षा जास्त नाही गावणार.
आणि याचा कमाल आमच्यावर आहे का? हे आमच्यावर दबाव नाही. आम्ही आकडे घेऊन, निवडून येणारी व्यक्ती घेऊन आणि
पाच फूट गावता मा.
हो
आदरणीय फडणवीस साहेब याच्यापूर्वी पण म्हणालेले आहेत की शेवटी
हा, मग ते ठीक आहे, मग तीन चार इंच तर पाठ झालो, चार इंच.
हो
निवडणूक या निवडणुकीमध्ये जो
हा.
साडेचार फूट झाली तरी चला.
निवडून येणारा असतो त्याचा क्रायटेरियाच आहे
चला, हा, मग तेवढीच आहे.
हो हां चला.
त्याची.
हा बघा एवढा क पूर्ण झाला एक पार्ट.
बघ रे
आता याच्यावर सेम असाच छप्पर येणार, छप्पर असा.
तू रे. पाटी चौदा हा पाटी तो
हां काय काय हा बघा आता एवढा कंप्लीट झाला. आता आमका दोन खांब बनवचे असत असे, इथे एक आणि तिकडे एक, दोन खांब बनवणार आणि डिझाईन नंतर.
नर्सच जात.
मकर करूक ना घरातली भांडी वापरूची लागते ना. लंच ब्रेक, लंच नाही डिनर ब्रेक झाला आमचा. हे बघा सगळं कटिंग करून ठेवलंय. एवढे पीस येऊन खांब जोडायचं आहे आपल्याला. परत येतो आम्ही परत. जेवलो वगैरे मस्तपैकी आणि आता खांब बनवायचे आहेत. खांबासाठी चार खांब, दोन खांब बनवायचे आहेत. बघा कसे बनवतो आता.
हे बघा, मकर करताना ना राऊंड जर खांब असेल तर थर्माकोल असं सॉफ्ट करावं लागतं. त्यासाठी आम्ही काय वापरतोय बघा, स्पेशल माणूस आणलाय <laughs> लाटूच्यासाठी. पकाक ना भरपूर वर्षाचा एक्सपिरियन्स हा, <laughs> दरवर्षी बरेच वर्षाचं काहीतरी डिझाईन कट करूचो ना रे, डिझाईन कट करू का आम्ही पकाकडे देतो. <laughs> बरोबर ना बारा वाजलेत आणि बघा आमचं एवढं कंप्लीट झालंय. दोन डमरू आहे, <laughs> दोन डमरू बनवले आणि अजून दोन बनवायचे आहेत. हे बघा एवढं सामान रेडी करून ठेवलंय. हे काम आप रेडी झालेत. पकाक झोप येऊक लागली आहे आता. काका मध्ये मध्ये कोरी चहा आणून देतात, त्यामुळे काय टेन्शन नाही. पावणे एक वाजला रात्रीचा आणि आम्ही काम थांबवलंय आता. पाऊस भरपूर पडतोय, भरपूर नॉनस्टॉप. आता उर्वरित भाग उद्या. <laughs> झोपा आता. बरंच काम बाकी आहे, बरंच म्हणजे स्ट्रक्चर ओपन म्हणजे स्ट्रक्चर उभं झालंय, बाकी आता डिझाईन बिझाईन खूप आहे त्याला. काय माझं इथेच घर आहे बाजूलाच, त्याच्या पुढे पकाचं घर पुढे. शुभ सकाळ, शुभ सकाळ मंडळी. आता परत एकदा आजचा दुसरा दिवस. काल संध्याकाळी मकर बनवायला सुरुवात केलेली. काल रात्री एक बारा साडेबारा वाजेपर्यंत मकर बनवला आणि आता परत त्यांच्या घरी. हे बघा जास्त लांब नाही, हे माझं घर, हे त्यांचं घर. हे मी घेतो. आज खांब कंप्लीट करूचे होत आमका. खांब म्हणतोय पुरे करूचे होत.
Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to hell and back. What's my purpose? What do I grab? A slippery surface, a heart attack. And sometimes you just gotta.
काल आम्ही ना हे नुसते राऊंड बनवलेले. हे आता हे बघा त्याला वरती मस्त मोल्डिंग वगैरे करून आता कसे दिसतात बघा. हे त्या खांबाच्या वरती येणार.
आमकां अशी जुगाड करूची लागता ते बघा, घरातले वाटये ताटा असलं सगळं वापरून. <laughs> हयती चला, हयती हयती घे, हयती खूप मोठी आहे तरी वाटतं.
मोठी आता ह्याची साईज बघतोय काय.
ह्याच्या ह्याच्यापेक्षा जरा लहान. पक्का वाटी घेऊन येता. तर हा खांब हे वरती असा असणार आणि खाली पण असा, त्याच्यामध्ये स्क्वेअर कंप्लीट झाले की बघा. पण खूप वेळ लागतो, खूप म्हणजे स्ट्रक्चर उभं करायला वेळ नाही लागत, त्याच्यानंतर हे जे डिझाईन मोल्डिंग बिल्डिंग असतं ना त्याला खूप वेळ लागतो. अशी सगळी मेहनत असते. हा बघा खांबाचा लुक दाखवतो तुम्हाला. फायनल लुक असा असणार आहे खांबाचा. हा बघा आता इथे ना डिझाईन येणार आहे, याच्यावर डिझाईन येणार आहे, इथे हौस येणार आहे एक हौस, आणि काय नाही याच्यावर फक्त डिझाईन येणार आहे, बाकी असंच असणार आहे. पाच फूट हाईटचा खांब आहे हा. असे दोन्ही आता कंप्लीट करतो. आता म्हणजे आता वाजले दोन, दोन वाजून गेले, जेवायला जातो, त्याच्यानंतर येऊन हा कंप्लीट करणार आहे. अजून भरपूर काम आहे, याच्यावर मोल्डिंग आहे, हे बघा या बॉर्डरवर मोल्डिंग येणार आहे, याच्यामध्ये डिझाईन येणार आहे, आणि ते मोठं काल जे बनवलं ना त्याच्यावर परत डिझाईन आहे, भरपूर काम आहे. कोण कोण तो भारी करता ना,
व्हिडिओ करता मालवणी हो.
मजा येते त्याचे व्हिडिओ बघून. आपल्या मकराचा ना फायनल लुक हा बघा असा असणार आहे, काहीसा असा. याच्यावर डिझाईन येणार आहे पूर्ण, याच्यामध्ये डिझाईन येणार आहे, मागे डिझाईन येणार आहे, म्हणजे पूर्ण डिझाईन आहे. हा फक्त स्ट्रक्चर उभा झाला आहे. मालकांची प्रतिक्रिया बघूया. ए बंट्या
हा.
बघ
होय, भारी भारी.
त्या कोपऱ्या कॉर्नरवरून ते ते जमात.
हो, अरे जमताला चल्ला.
<laughs> हे मालक हा अजून हो वरती मधीचा काम करूचा, त्याच्यानंतर डिझाईन डिझाईन सबनच मारूची आहे मरे पाठीमागे वर.
वरची ह्या करूची हा काय? हा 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 हा.
हां बाकी जमात खांब.
अरे भारी. भारी वाटता.
चला चला
बॉक्स भारी बनवलं मस्त.
होय ना. पका पका पकाची मदत हवा मोठी. तीन वाजले दुपारचे, जेवणाक जातोय. जेवण बिवण झाला की परत पूर्ण करूचा, कारण अरे बापरे पडणार होते. तर कारण उद्या परवा जर भाडा येईल ना तर मी जातलंय, त्यामुळे परत आल्यानंतर परत ते मकर करा, जागरण करा, त्याच्यापेक्षा वेळ आहे ते पूर्ण करून टाकूया म्हटलं. आज आमच्याकडे ना शाकाहारी जेवण आहे, डाळ भात, बटाट्याची कापा मस्त भाजली नाही, हम्म आणि मुरांबो भारीच. चला जेवण वगैरे झालंय, परत आता त्या बंटीच्या घरी जाऊया. पका पण येतोय तिकडनं. आणि कोकणात ना भरपूर मुसळधार पाऊस पडतोय, मुसळधार म्हणजे नदी वगैरे तुडुंब भरली आहे. दोन तीन दिवस झाले असा पाऊस पडतोय की थांबायचं नाव घेत नाहीये. बघा पका तिकडनं आला, पाऊस बघा कसलो पडता, खतरनाक. भाडा नाही पण असं टाइमपास करतोय मी घरी, काय करणार घरी बसून. म्हटलं एवढं तरी एक छंद आहे माझा, छंद खूप <laughs> लहानपणापासून मी मकर वगैरे बनवायचो. आता काय, आता कमी केलं मी. हा बघा माझ्या अगोदर पका येऊन पोचला. खतरनाक पाऊस बघा तरी, बरोबर चार वाजले संध्याकाळचे. ती झोपली, घरमालका सगळी झोपली. पाऊस बघा खतरनाक पाऊस पडतोय मस्तपैकी, सगळीकडे थंडगार करून टाकले. हा आता काय करायचं माहिती आहे, या खांबांना बॉर्डर मारायची आहे आणि छोटं मोठं काम करायचंय. पकाना पॉलिश पेपर मारता आहे बघा, दाखवतो तुमका. अशा पद्धतीने पॉलिश पेपर मारूचे असतात, बघलात. हां अशी फूक मारूची असते परत. <laughs> ना थर्मोकॉल संपलंय आता आणि बरंच काम बाकी आहे बरंच. हे आता खांब रेडी झाले, फक्त खांबाच्या मध्ये ना याच्यात आता डिझाईन टाकायची आहे. त्याच्यानंतर जे वरचा जो लेअर आहे त्याच्या भरपूर काम आहे, भरपूर डिझाईन आहे काय काय.
आता थर्माकोल संपलं. आता थर्माकोल आणल्यानंतर पुढचं काम बघूया. आता एका मित्राला सांगितलं आहे थर्माकोल आणायला, तो त्याने जर आणलं तर मग कंटिन्यू करणार, नाहीतर घरी. आजच्या दिवसभरात आम्ही हा हे दोन खांबच केले, बाकी काही नाही केलं. एवढा वेळ लागला, एवढा वेळ, बारीक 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 काम, खूप असतं काम. बघा प्रत्येक छोट्या छोट्या पार्टला हात लावून लेवल द्यावी लागते. बघा प्रत्येक पार्ट बनवावा लागतो. तर मी आता ना हे बघा हाऊस बनवतोय, हाऊस. हे आता कोरूचं लागतं, असा कोरून घेतला त्याला मस्त की मोल्डिंग पंख बनवणार त्याचे. असे दोन हाऊस बनवायचे आहेत. हाऊस बनवला बघा, हाऊस, हाऊस की मोर, कमेंट करून सांगा <laughs> याका काय म्हणतात ता. आमचे हाऊस बनवून झाले, हाऊस नाही मोर, हाऊस काय मोर ते माहिती नाही, पण आता पंख बनवतो ते बघा. आता हे पंख कोरून आतमध्ये मोल्डिंग करायची याच्यात. हे बघा पंख बनवले याला, त्या हौसांना असे बनवलेत. आता सेम ह्या सगळ्यांना अशी मोल्डिंग होणार आहे, सेम अशीच याला याला. आज दिवसभरात ना ते खांब कंप्लीट केले आणि ते आता हाऊस बनवले दोन. थर्माकोल संपलं त्यामुळे आता ते आणायला सांगितले, ते आणल्यानंतर पुढचं काम. आता घरी जातो. काल गाडी आणून ठेवलेली यांच्या घरी, ती इथेच होती, आता गाडी घेऊन जातोय. आजचा तिसरा दिवस, थोडं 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 पूर्ण करतोय. आता थोडंसं आज बघूया. आता वाजलेत संध्याकाळचे सात वाजून गेलेत वाटतं, आज साडेसात वाजलेत. बघूया आज थोडंसं काम करणार आणि बाकीचं उद्या. आजचा आमचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी आम्ही बघा पट्ट्या कापून घेतल्या. हे बघा, हे बॉर्डर मारण्यासाठी. तुम्हाला आता थोड्याच वेळात समजेल काय करणार ते. आणि हा जो स्क्वेअर दिसतोय याच्यामध्ये असा एक स्क्वेअर आहे ना असा, आणि त्याच्यामध्ये सूर्य, असा सूर्य कोरायचा आहे. आज सोबत पका आहे, ती सतत तिसरा दिवस दोघेही मिळून आम्ही मकर बनवतोय.
हा बघा आता हा बॉक्स बनवला आम्ही, दिसतोय. ह्याला साईडने बॉर्डर मोल्डिंग मारतोय, सुरू आहे काम. आणि हा या भागात बसणार आहे. मोल्डिंग पूर्ण झालं ना की तुम्हाला दाखवतो. हा बघा फायनल लुक असा आला, असा बनवला आहे. ह्याच्यावर सूर्य येणार आहे, असा मोठा सूर्य बनवायचा आहे. आता एक ना गोंधळ झाला, आम्ही काय केलं माहिती आहे, ही जी पट्टी लावायची आहे ना, ही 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 मी मार्किंग केलेली बघा इथे, या मार्किंगच्या त्या साईडला लावली, या साईडला लावायची होती. ती आता परत काढून आता परत लावतोय. हे बघा इकडे मी मार्किंगच्या त्या साईडला लावली, आता ही काढावी लागणार अशी, सांभाळून काढायची म्हणजे तुटणार ती. असं पण होतं कधी कधी गोंधळ, म्हणजे लक्ष नसला ना की असं पण होतं. बघा आता साडे दहा वाजलेत, संध्याकाळी साडेसात आठ वाजल्या वाजता सुरू केलेलं आहे. एवढं कंप्लीट केलं मी आणि पकाने. <laughs> आता याच्यावर ना एक हे येणार आहे, काय म्हणतात ते, सूर्य येणार आहे. याच्यानंतर इथे पण मोल्डिंग येणार आहे या साईडला. आणि ह्याच्या ही जी गॅप, एम्प्टी गॅप दिसते ना, त्याच्यात डिझाईन येणार आहे पूर्ण. ते आता उद्या घरी जातो आता जेवायला. चला काका. हे बघा हे मालक हा, हे मुंबईतनं आजच आले. का लिहिलं मरे?
काल काल
हे आता या बॉक्सवर आपल्याला मोल्डिंग मारायची आहे. किती दिवसाची सुट्टी?
पंधरा.
बघ पंधरा दिवसाची सुट्टी घेऊन स्पेशल गणपतीसाठी पंधरा दिवसाची. हा कमी ना, कोकणातलं माणूस भले काम सोडीत, पंधरा दिवसाची सुट्टी गणपतीसाठी.
काम सोडी, बरोबर आहे.
तर आता ह्याला ना मोल्डिंग मारणार आहे. हे बघा हे मोर मोर काय काय ते हंस, त्याला मोल्डिंग करायचे. ही सूर्याची ज्वाळा बनवायची आहेत. आणि हां इथे डिझाईन आहे ना, ही बघा ही डिझाईन कोरली आहे. हे डिझाईन कोडू करून याच्यात मारणार आहे. चला पटापट, आता वाजलेत रात्रीचे दहा. हे बघा आता डिझाईन मारतोय. हे बघा ही शोल्डर मशीन आहे आणि त्याला पुढे तांब्याची तार आहे अशी भेटते. आणि ही आता ही डिझाईन हे आपल्याला भरपूर पाहिजेत, जवळजवळ बरेच पाहिजेत. आणि हे आठ पाहिजेत सूर्य.
आपले मेन माणूस आल्या डिझाईन करूक, <laughs> स्पेशल माणूस आहे आमचं पक्का. बंटीन थोडे कोरल्यान रे.
करले.
रात्रीचे सव्वा दोन वाजलेत आणि आम्ही काम थांबवलं आता. उद्या आता उर्वरित भाग उद्या. आज सकाळी बाप्पा विराजमान होणार आहेत आणि अजून आमचं मकर झालं नाही आहे. आता पहाटेचे जवळजवळ तीन वाजले आणि आम्ही हे काम करतोय. हे बघा, पुठ्ठ्यावर ही डिझाईन मी करून घेतली आहे. आता ही थर्माकॉलवर काढायची. फायनली मी आणि पकाने मकर पूर्ण केलं आहे. तुम्हाला मकराचं फायनल लुक दाखवतो तुम्हाला, बघा. बघा मकराचा फायनल लुक. <laughs> तरी अजून बाकी आहे. गणपतीचा दुसरा दिवस आणि इथे बघा, इथे डिझाईन मारायची आहे अजून. उद्या पूर्ण होईल आपलं मकर उद्या. हे बघा, मेन माणूस आपल्या इकडे आहेत, प्रकाश मणगेकर. तर तुम्हाला हा मकराचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. प्रकाश पका आणि माझी मेहनत आहे या मकरामागे, मोठी मेहनत. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मकराची ऑर्डर बिर्डरी आम्ही घेणार नाही, फक्त हाऊस हाऊस हा म्हणून हे असं काहीतरी. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.